काय आलाय?
हा
वैताग आला. मला लय मोकार मोकार मोकार.
हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर आणि माझ्यासोबत आहे स्वतः रामभाव, बारामतीचा वडापाव रामभाव. अरे दादा, हे बघा ही, हे बघा ही लहान लहान लेकरू बघा आमचे.
ये पागल है, ये पागल है, इसके साथ भी मेरा ब्लॉग आना चाहिए. ये प्ला- पागल है, पागल है.
ए दादा,
हे पागल नाही, पागल नाही, फायर आहे,
पागल नाही मी.
ये नहीं नहीं, दोन मिनट, दोन मिनट.
she is fire bro.
Fire Fire फायर है.
ये पागल नहीं, ये फायर है, फायर.
हम्म पुष्कराज, पुष्कराज.
आता आम्ही अं, मस्तपैकी चाललोय.
राम भाऊ तुम्ही
कुठे ताई?
अं, राधा आम्ही भरपूर फिटून फिरून आलोय ऑलरेडी.
हे कुठे आहे ते ब्लर ब्लर
आम्ही गेलो होतो शॉपिंगला आणि छान अशी शॉपिंग केली आहे जे आम्हाला हवं होतं, म्हणजे तिच्या
ब्लरच नाही त्यामध्ये. ठीक आहे ना,
मला ताईने ताईने खूप छान छान
कॉस्ट्युमसाठी,
करूया ना, ठीक आहे,
कॉस्ट्युम सजेस्ट
करा ना.
नंतर करूया, राहू दे.
केलेत आणि आता मी दहीहंडीला ते कॉस्ट्युम घालणार आहे.
एटी करू.
माझ्या आवडीचे ना.
हा, ताईच्या आवडीचे आहेत सगळे.
हम्म.
कुठं आहे,
आवडीने चॉईस केलेले, तिच्या आवडीचे, माझ्या आवडीचे कॉस्ट्युम ती
कुठं आहे, ये लवकर,
सगळं तुझ्या आवडीचं आहे, सगळं तुझ्या आवडीचं आहे,
वेअर करणार आहे.
एकटी असते ना तर पूर्ण
पण घालणार आहे मी बस.
ती काय म्हणते बघ काय.
ये तर
ही एकटी असते ना तर पूर्ण दिवस लावला असता कन्फ्युजनला.
आणि आता आम्ही I think so इकडून दादा म्हणतोय आम्हाला फिनिक्सला
फॉरेनची पाटली.
पाचवी.
जायचं. आम्ही फिनिक्सला निघालोय आता, because अजून राधाला थोडीफार शॉपिंग करायची आहे.
सगळ्यांना पाणी नाही दिलंय त्यांनी, रेड बुल सगळ्यांना दिलं आहे.
रेड बुल दिले.
प्लस खायला वगैरे तर एवढं दिलंय ना, खूप पोट भरलंय शूटिंगला. आता परत तो घेऊन चाललाय.
पोट भरलंय पण तू बारकीच आहे.
हा
पोट भरलंय तरी पण ही बारकीच आहे.
रामभाऊ, do not फाचडी,
तू का बारीक आहे? तू बारीक आहे म्हणून.
Do not पाचडी, I am sorry.
don't फाचडी, don't फाचडी.
चला
मला तर काय
हो, चला आपल्या
राधा, तुला
बोलायचं,
फोर फोर व्हीलर.
मजा आली ना?
खूप मज्जा आली आहे खरंच.
खूप म्हणजे त्याला घरीच जाऊ वाटत नाही पहिली गोष्ट.
हे ब्लॉग जपून ठेवणार आहे सगळे.
मग राहा ना, राहा ना, मी तर नको राहा म्हणते मी तुला. होय का राधा?
कुठे?
ब्लॉग हे डायरेक्ट गाणं आल्यानंतर अपलोड होत.
हो, पुण्यातच ना आता?
हम्म आता
चला आई
नाही नाही आता होईल ना.
हिला ठेवून घेते इकडे मी.
बाई, आणि फोर व्हीलर आणली बाई.
मग राधा ह्याची आहे ना, ती दादाची आहे ना.
कोण राम भाऊ ओला चला तर या.
राम भाऊ,
भाऊ, ओला चलाते पण खुद के जान पे, no E M I, only cash flow.
ए, मी पण कॅश गाडी घेतली.
तुला गाणं नाही माहिती? साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग राम भाऊ, पांढरी स्विफ्ट घेऊन फिरतो.
आपली दुसरी एक आहे.
Cash कॅश गाडी, इन्कम टॅक्स, दोन गाड्या कॅश आहेत.
आहे माझी अजून एक गाडी आहे.
हो, ऑन
अरे दादा,
या इथं बसा तुम्ही आमच्या गरिबांच्या गाडी.
the spot.
अजून एक आहे अशीच,
बाई, माझ्याकडे चार गाड्या आहेत.
दादा, दादा,
ती पांढरी आहे.
हा
साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो
एक कुठली माहितीये का?
ती पांढरी.
एक इर्टिका आहे,
राम भाऊ, पांढरी स्विफ्ट
हा, रामभाऊ माझा,
त्याच्यानंतर वेन्यू,
घेऊन फिरतो.
हा.
रामभाऊ माझा स्विफ्ट घेऊन फिरतो.
त्याच्यानंतर ही घेतली ब्लॅक कलरची काय आहे?
ऐक ना, लय लाजू नको, गाडीत बस.
नाही नाही नाही,
साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग
क्रेटा.
राम भाऊ पांढरी स्विफ्ट घेऊन फिरतो.
रामभाऊ माझा, पांढरी शिफ्ट घेऊन फिरतो.
इन्कम टॅक्स वाले घरी या.
ब्लॅक कलरची
दोन गाड्या कॅश मध्ये घेतल्यात आम्ही, या.
त्याच्यानंतर स्कॉर्पिओ.
कष्टाचे आहेत.
तिकडे दोन आहे, तिकडे दोन गाड्या आहेत, इकडे
हा?
ती याची गाडी माहितीये का?
इन्कम टॅक्स.
ती उलटा दरवाजा खुलतो तिचा.
हिच्याकडे किती गाड्या आहेत मो- म- बघा. तुझ्याकडे किती गाड्या आहेत? तुझ्याकडे
चार.
चार कॅश आहेत का?
कोणते कोणते? चारी कॅश आहेत का? चारी कॅश आहेत का?
नाही,
सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत. इन्कम टॅक्स आमच्या घरी येऊ नका, आम्ही राधासोबत तुमचा एक फोटो काढून देतो.
हे इन्कम टॅक्सचा विषय तर बँकेतून
नाही,
आम्ही हप्त्यावर घेतल्यात.
लोन खरं इन्कम टॅक्सची खूप भीती वाटते.
ते बघ दादा तो.
याच्या घरी पण इन्कम टॅक्स वाले आलेत.
त्यामुळे त्यामुळे तर पिवळी पाटी घेतली रे मी.
एक गोणी पैसे भेटलेत.
इन्कम टॅक्सची भीती वाटते म्हणजे पिवळी पाटी घेतली.
किती? एक गोणी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
कुठून आणले?
मी चोरी केली, बँक लुटली, H D F C.
H D F C direct money heist केली डायरेक्ट.
असं नको बोलू ब्लॉग मध्ये बाबा.
चल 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 चल.
नाही नाही, जस्ट for moment आहे.
Yes my car.
चलो गाईस चलो. हा हा राधाची गाडी आली आता. काळा घोडा. हा राधाचा काळा घोडा आलाय.
ब्लॉगची एडिटिंग. मी ब्लॉग बनवते कसं माहितीये का, सकाळी उठते, हाय गाईस मी सकाळी उठलीये.
अरे निघलो इकडनं म्हणून तुला सांगितलं.
संध्याकाळ झाली. Good night guys, bye.
नाही दुसऱ्या दिवशी आठवत, अय्या काल मी ब्लॉग बनवला होता, आता संध्याकाळचं मी काय टाकलेलंच नाहीये.
अरे गाडीमध्ये फोर व्हीलर मध्ये.
मग काय ते मी व्हॉट्सअपला स्टेटस लावते, विषय संपला.
मग तिकडे ये डायरेक्ट आपल्या फिनिक्सला.
व्हॉट्सअपची माझी लोक
नाही ना, नाही
हे आमच्या ब्लॉग मधले ब्लॉग
कुठे झालं इकडे राईट.
मेन माणूस
मध्ये हाय बोल खोमन.
हाय.
हाय.
राधा जीव दे.
जीव दे जीव.
गाणं असं लागलंय तर ऐकायला येतंय, जीव दे म्हणतोय तो. जीव दे जीव दे.
हाँ अभी हम अभी अभी हम जा रहे हैं क्या श्योर हो?
बघ ना आम्ही कॅशिओला चाललोय. I think so. दादाला कोणाला वॉच घ्यायचंय?
I don't know.
माझ्याकडे तर कॅशिओच आहे, रोहनकडे पण कॅशिओ आहे.
दादाला गिफ्ट गिफ्ट घ्यायचं दादा.
ओके ओके गाईस, सो आम्ही चाललोय.
येस गाईस,
पडले असते मी आता.
स्वतःला सांभाळ.
हा, तिला वॉच नको, तिला कपडे घ्यायच्यात, नखरा करायचाय. मग आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय आपण?
ट्रेन मध्ये गेलो मग सत्तर टक्के ऑफ होता.
ट्रेन मध्ये गेलो होतो पण तिकडे ट्रेन आम्हाला आवडली ना, आता प्लेन मध्ये चालली.
ट्रेन मध्ये गेलो पण सत्तर टक्के ऑफ होता, तर तो बोला आज ऑफ मध्ये नाही जायचं. मग एच एन एम मध्ये चाललोय बघू.
हो आणि शॉपिंग करतो मग राधासाठी. दोघींना सारखं मास्क वरती घ्यावं लागतंय, नाही तर आमचा भाऊ डायरेक्ट फायर होतोय.
हा ना, फायर.
छान दिसतंय पण. बघ तुला अजून कुठलं बघायचंय. बघ इकडे पण छान छान आहे. राधाला राधाला असं hot and sexy one piece पाहिजे ना.
मी जास्तीत जास्त टी शर्ट नाही, मी जास्त म्हणजे सगळे पॅन्ट मी एच एन एम चे यूज करते जास्तीत जास्त.
हम्म छान आहे. एच एन चे कपडे ब्रँड आहेत ना बाबा.
मला एच एन एम
हे बघ किती छान आहे.
आवडतं मला. असं शर्ट पण आहे माझ्याकडे एच एन एमचं, माहिती आहे तुला? हो. असं मला छान असं.
राधाने आज खूप शॉपिंग केली, खूप जास्त शॉपिंग केली.
हो खरंच खरंच खरंच
हं? आज सगळे पैसे आम्ही संपून टाकणार आहे.
खरंच
छान दिसतोय. हे बघा मॅडमची शॉपिंग कशी चालली.
छान वाटेल ना हा?
हो छान दिसतंय. चल घेऊन टाक.
हा छान वाटेल कॉलरचा की
हो हो मला तर दोन्ही पण आवडलेत.
असं मला आहे ना, असं ला किट सेक्शन मध्ये टॉप घ्यावं लागतात.
मला वाटत होतं तू हे घेणार आहे म्हणून, कारण हिजे हिजे काल मी कपड्यांची घड्या घातल्या ना, त्यात प्रत्येक
काय घेऊ? हा घेऊ का हा घेऊ?
तुला कोणता आवडला?
ह्याच्यात असंच काहीतरी.
तू सांग मला.
हे बघ, असं आहे ब्राऊन घरात ऑलरेडी तुझ्या बॅगेत आहे.
हा असा आहे तो.
असं आहे ब्राऊन.
मग हा घेऊ?
हा घे मग, हा छान आहे. डन. ओके. पोरं आमची वैतागलेत वाट बघून. रामभाऊ कंटाळा आला तुला? हम्म तो टाक नुसतं स्टोऱ्या. ए पोरं वैतागलं आमच्यामुळं.
मला नाही रे अशा आवडत. मला म- पंजाबी ड्रेस वाले आवडतात.
दादा काय घेतोय रे?
अच्छा.
काय आहे?
नाही, मी बघत होतो जरा, माझ्या कामाचं नाही.
हा का? वाव जियान,
अं, नाही, अं, ह्याच बोलते मी.
कशाच सगळं विसरून जातेस तू.
अरे हा काय देतो लोकांना, त्याच्याने पैसे देत भेटतात.
प्रमोशन.
प्रमोशन, हा सॉरी, प्रमोशन केलंय मी एच एन एमचं.
ए काय रे, परत वर जायचंय का?
बिघडलं. हा परत वरती यायचं. चल चल.
म्हण ना फक्त.
अरे माझी गाडी वरती आहे.
का
चला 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 चला.
नाही रे, नको रे दादा, चल इकडून दादा, चल. दादा खूप वेळ झालं, येड्यात काढतोय दादा.
सारखं वर खाली वर खाली वर खाली, मला काय कळ अच्छा, मला काही कळत नाही, माणूस वर खाली वर खालीच घेऊन चाललाय.
त्यांना बिल दाखव.
झाली आता राधाची शॉपिंग, निघलोय आम्ही बाहेर, जातोय बाहेर. बघू अजून काय खाल्लेलं नाही. मगाशी शोरमा घेतलेला पण अजून खाल्ला नाही, गाडीमध्ये तसंच पडून आहे.
आता मला काही दिसत नाहीये, मी आंधळा झालेला आहे.
चला हे चला.
आणि याच्या ट्रीट याच्या ट्रीटमेंटसाठी थ्री आर आर मधून
लगता है बर्फ पडने वाली है.
बाबा <laughs> बाय.
पैसे भेटणार याला. आणायचंय का?
तर आपल्या चाई ताईचं चॅनल आहे, चॅनलचं ताई आहे सॉरी. तर त्याला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, बेल आयकॉन दाबून बेल आयकॉन ऑल वरती करा आणि लाईक करा, डिसलाईक नका करू.
नाही, ताईचं चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
लय मेहनत घ्यावी लागते, तुम्हाला माहित नाही.
न्यू प्रोजेक्ट बद्दल काय बोलायचंय का? हा व्लॉग आज अपलोड होणार आहे.
नवीन प्रोजेक्ट ऍक्च्युली हा नवीन प्रोजेक्ट आपला एकदम खतरनाक आहे, म्हणजे सांगू शकत नाही.
शंभर टक्के आवडणार.
तुम्ही प्रेम द्या, स्वतःहून बघा. कारण कसं माहिती का, इकडे कोण माजलेले नाही, सगळे गरीब घरचे पोर आहेत, सगळे गरीब घरचे क्रिएटर आहेत.
येस येस येस.
ते सगळं एकदम मन लावून काम केलेलं आहे. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तास म्हणजे म्हणजे दोन दिवस होतात बरोबर. तर पोरांनी अडतीस तास नॉनस्टॉप काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचं एक म्हणजे डान्सर होते, त्यांचं थोडं इंजर्ड बी झालेलं आहे, त्यांना त्रास झाला, पण ते आपण सगळं टेक्निकल इश्यू बघून सगळं एकदम क्लिअर केलेलं आहे. तर आता सगळे खुश आहेत. तर फक्त आता आतुरता फक्त एवढीच आहे तराटची.
काय?
बाय ताई.
<laughs> आणि तराट
रिलीज कुठं होणार तुम्हाला?
Bye bye, see you again.
आणि तराट release होणार आहे. तराट कुठं?
भेटूयात परत.
हा
अय माझा भाऊ
ब्लॉग मध्ये बाय बाय.
म्हणत कुठे जातोस?
चला आता जातो, बाय बाय.
करायला जातोस काय?
लवकर भेटू, असं लवकर भेट.
आणि तराट रिलीज होणार आहे आपला मराठी मेलोडीज चॅनलला. लोकल नाही ब्रँड काम करावं लागतंय. चला
येस, बाय बाय. अग त्याचा जीव वर खाली होतोय, बाय म्हण ना त्याला.
बाय.
बापरे.
मला राधा मॅडम घेऊन चालले ते कराडला. आता मी त्यांचं पर्सनल असिस्टंट मॅनेजर झालोय.
तू
Bye bye
तू कायमचा जा भाभी, ये घर नहीं आने वाला, ये जा रहा है कराड को.
bye bye.
<laughs> Bye.
हे कुठं बी लागा कॅमेरा चालू करते.
काय म्हणलास?
काय नाही म्हणलं, लेफ्ट राईट.
काय म्हणलास? लेफ्ट ला घे, तिकडे खदान आहे, भूताची खदान.
अभी हम छोड़ने को आए ऐश्वर्या ताई को घर को. ऐश्वर्या ताई ने हम आता आम्ही आलेलो आहे ऐश्वर्या ताईंना घरी सोडायसाठी.
नाही, मराठीत मराठीत मराठीत.
ऐश्वर्या ताईंनी आमच्यासाठी खूप वेळ दिलेला आहे, त्या त्याबद्दल आम्ही खरंच त्यांच्या मनापासून आभारी आहे. पण आभारी पण म्हणू शकत नाही, कारण ते आमचे फॅमिली मेंबर आहेत.
हम्म.
ते आमच्या ताई आहेत.
तरी पण ते आमच्या ताई आहेत आणि तरी पण अजून एकदा thank you, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून दिला.
संपला विषय.
त्यांना thank you म्हणायची काय गरज नाही, कारण ते आमचे
अजून? हा ना,
कारण ते आपली ताई आहे.
फॅमिली मेंबर आहेत.
नाही,
<laughs>
हो ना.
ते आपली ताई आहे.
मजा घेऊन झाली असेल तिथून लेफ्ट घ्या.
कुठून? कमानीतून आम्ही लेफ्ट जाणार आहे आणि ही कमान आहे ऐश्वर्या ताईच्या घराकडे जाणारी ती कमान आहे.
येस,
ही.
आणि त्या कमानीतून आम्ही आतमध्ये एंटर केलेलं आहे आणि आम्ही ते कमानीचं नाव सांगू शकत नाही ते कुठं आहे.
ठीक आहे. एवढं बोलून याचं भाषण मी संपवते आणि माझा ब्लॉगही संपवते.
पुढे इथे ह्या घरामध्ये.
सो भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
थोडी समोर घ्या.